Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी तिसऱ्या आरोपीला अटक, जालना पोलिसांची कारवाई. दादा गरुड, अमोल खुणे नंतर आता कांचन साळवीला जालना पोलिसांकडून अटक. दादा गरुड आणि अमोल खुणे यांच्याशी कांचन नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो धनंजय मुंडे यांचा पीए असल्याचा मनोज जरांगे यांनी केला होता आरोप. मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. कांचन साळवी असा पोलिसांनी अटक केलेल्या तिसऱ्या आरोपीचं नाव असून त्याला बीडमधून अटक करण्यात आली आहे. दादा गरुड, अमोल खुणे नंतर आता कांचन साळवीला जालना पोलिसांकडून अटक करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. दादा गरुड आणि अमोल खुणे यांच्याशी कांचन साळवी नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो धनंजय मुंडे यांचा पीए असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला होता. दरम्यान साळवी याला अटक केल्यानं आता या प्रकरणात साळवी पोलिसांकडे काय खुलासे करतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.